लुटमार झाल्याची तक्रार देणाराच फिर्यादी चोर निघाला. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने हा डाव उधळून लावीत फिर्यादीलाच बेड्या ठोकल्याची घटना पुसद येथे घडली. निलेश नागेश पुरी असे अटक करण्यात आलेल्या युवकाचे नाव आहे. त्याने लुटमारीचा बनाव हा भोजला टी पॉइंट हनुमान मंदिरासमोर वालतूरकडे जाणाऱ्या मार्गावर घडल्याचे सांगितले. दोन अज्ञात व्यक्तींनी विना क्रमांकाच्या मोटरसायकलवर येऊन निलेशच्या दुचाकीला लात मारून खाली पाडून त्याच्याजवळील काळी बॅग व त्यामध्ये असलेले भारत फायनान्स कंपनीची जमा रोख रक्कम सहासष्ट हजार रुपये, सॅमसंग कंपनीचा जुना वापरता टॅब, जुना वापरता बायोमेट्रिक यंत्र असा एकूण एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून पळ काढला. त्यावरून वसंतनगर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम तीनशे नऊ भारतीय न्याय संहितेप्रमाणे वाटमारीचा गुन्हा नोंद केला होता. हा सर्व प्रकार बनावट असल्याचे पोलीस तपासातून पुढे आले आहे. यापूर्वी झालेले भारत फायनान्सचे जबरी चोरीचे गुन्हे पाहता एलसीबी पथकाने फिर्यादीच्या घटनेच्या दिवसांची संपूर्ण मुव्हमेंट समजावून घेतली. त्याप्रमाणे संपूर्ण रूटचे दिवसभरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी केली. तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण केल्यानंतर फिर्यादीने दिलेल्या तक्रारीमधून घटनाक्रमात तफावत दिसून आली. त्यामुळे फिर्यादीलाच पोलीस कौशल्याचा वापर करून विचारपूस केली तेव्हा फिर्यादीचे बिंग फुटले. फिर्यादीने तक्रार देण्यापूर्वी पैशाची बॅग एकीकडे दिली होती. पोलिसांनी ती बॅग पंचासमक्ष जप्त केली. त्या बॅगमध्ये एक लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल मिळून आला. त्यानंतर निलेश नागेश पुरी याला अटक करून वसंतनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी चुनमुला रजनीकांत, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निरीक्षक गजानन गजबारे, रवी दर्शन रवींद्र श्रीरामे, तेजा रणखांब, रमेश राठोड इत्यादींनी ही कारवाई पार पाडली.